असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं हो काय mm. वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप mm. वाईट mm. आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले ला सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले ला एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलं होतं की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकच आरोपी ते वेगळे नाही आहेत ह्या तीन ला टीम आहेत असं माझं मत आहे खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम खून करायला लावला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागा बसलेले होते सरमाटका काय कोण येते ते एका जागेवर बसली होती आणि ह्यो हे घडून आणतोय म्हणजे खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणारापेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठे सदस्य बनवाय आमक बनवाले तर बनवाले आणखीन मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्यार येणं या आवश्यक यांना कोणत्या मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले आहेत कुणीतरी फोन फेकून दिला त्यातल्या आरोपीने तो सापडत कसं काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणं कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कुणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं कारण हे लाभार्थी आहेत कुणी चोऱ्या करायच्या हे चोटे चाट्टे एकमेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी आणि ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला डागला जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळेनंजय मुंडे टोळी ह्या टोळीमुळे वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली म्हणून हीचा नायनाट होणं गरजेचं आणि मुख्यमंत्र्यांना तो करावा मात्र खंडणी प्रकरण सारख्या मागणी केली होती त्यामध्ये पोलिस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये जे आतमध्ये जातात वाल्मिकारांसोबत भेटतात त्यात काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसतात आणि पाटील नावाचा हो पोलीस अधिकारी आहे कोणतरी ज्याला परत निलंबन करण्यात आलं मात्र हे धक्कादायक आहे की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत होते हे बघा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या आज देशमुख कुटुंबाच्या नशिबानं या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आहे ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही अर्ज करत होती एवढा खून पाचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं आहे एकाची जामीन होता कामा नाही जर जामीन झाली ना खंडेतली किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोकाही मर्डर करू शकते त्याच त्यांना सुटवू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कुणी वाकडं करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा साफ करणं गरजेचं आहे मुळा जाळा सकड उखडून टाका यांना ठेवू नका एका राज्य चालक नाही येत एक माणूस म्हणजे काय राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडे दिवस यातलं एक आरोप सोडला राज्यात पण पाडून आहे गुरु हो भली नाही कस अरे त्यांना काही कळत नाही का आता मला एक सांगा तुम्ही म्हणताय कोण ते सरमाट का कोण आहे ते वाटक झालेलं त्याला काय गरज हो एवढं प्रॉपर्टी जितकी दोन चार कनिंग भरते पैसे याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची जे याला सगळ्याला मुख्यमंत्र्यांचं पाठबळायचं त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार नाही सध्या तरी वाटतय एसआयडी शियाडी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करत आहे सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटेल तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा असेल त्यांच्याकडे तो मिळाला मिळाला असेल ना झोपल्या काय नव्हती आता मीडियात येतोय म्हणल्या मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला समजा मग काय ठेवला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ती ईडी का कोणी ती कुठे अरे एवढी प्रॉफर्ट महिन राह साडे तेराच पत्र यासाठी लावली आणि इतके प्रॉफर्ट ऐक बेदर होतं माणूस कोटी म्हणलं की झापायची येते इकडं आणि त्याची कोटी न प्रॉपर्टी सापडते कोटी नि काचा कथा ध्रुवून काढली पाहिजे आणि ज्याच्या ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना, ना त्यांना टाकला पाहिजे नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर जाणार बर का यांनी पैशाच्या माझावरून मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जे मी प्लॉट पैसे काही मोठं जबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडे त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीडनगरी मधूनच खंड इथल्या आणि खुनातल्या आरोपी एकही एक एक कामाने तीनशे दोन लावा नंबर एक चा आरोपी त्या सारमाडा का कोण त्याला करा कारण खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केलेत शंभर टक्के फोन केले त्यांनी ते सुद्धा मध्ये घ्या सहा रुपये शंभर दीड जणांची टोळी नाही लाभार्थी टोळी ही मग तर जेर बंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे ते म्हणले एकही एक आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी वेळा झाली याच्यात क्वाल डिटेल नाही आले सीडीआर नाही आले तो कोणी कोणी मोबाईल फेकून दिलाय कस काय सापडत नाही तो त्याला ध्वन चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आज तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलात तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट कामं करायची आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतील रस्ता रोख काढती गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे चौरेचाळीस लागू काही नाही आम्ही नुसतं एका पोराने आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्यापूर्वी ते अकरा महिने मुंबई जेल होतो एक पोस्ट कमेंट केली ती फक्त माझ्याकडे काहीच नाही तरी यासाठी चौकशी लावली होती माझी माझं काही सापड नाही त्यांना आणि आज जर हे मोर्चे काढतेत आरोपीचे पाठराखण करते जातीवादी खराब कोण मला कस का जातीवादी म्हणतात मी वाजाऱ्याला कधी बोललो धनगराला दलित मुस्लिम आला अठरा पगड जातीला बारा दारांना कोणाचं बंद खोल नाही त्याला नाही मग टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जातीवादी हो म्हणतात तुम्ही आरोपीच्या बाजूने मोर्चा काढता ही कुठली पद्धती ही आता नवीन रूड पडली आता इथून पुढे बघा असं होणार आहे आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असतीलच ना मला माहीत नाही पण असतील आत्तापर्यंत एखादा खून करणारा असं मारामाऱ्या करणाऱ्या बाजून लोक राहिलेत का कधी कोणत्याच जातीची कुणीच नाही राहिलं एक्के जातीचे लोक त्यांच्या बाजूने उभं राहिलेले नाहीत पहिले घडले राज्यात की धनंजय मुंडेचे टोळी आरोपी कोणापराठी आता पायांड्या असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मोर्चे सुरू होणार आरोपी बाजूला सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं म्हणणार काय रूड पाडायलाय संविधानाच्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो विरोधात बेट्या आपल्या नादी लागल ना हुकुमच उदास करत असतो आपण